थेट नगराध्यक्षाच्या उमेदवार म्हणून आष्टा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून नगराध्यक्षपदाची उमेदवारी या ठिकाणी मला सन्माननीय आपले सर्वांचे मार्गदर्शक आपले नेते जयंतरावजी पाटील साहेबांनी मला जाहीर केली. त्यास एक दिलानं एक सर्वांना बरोबर घेऊन चोवीस तास मी आपल्या सर्वांसाठी उपलब्ध आहे आणि यासाठी उमेदवारी देत असताना स्वर्गीय विलासराव शिंदे साहेब आणि जयंत पाटील साहेबांनी गेली अनेक वर्ष जे या वि गावामध्ये विकास केलेला आहे, त्या विकासाच्या माध्यमातून या गावचा विकास झालेला आहे. जवळपास आपण सो दोन हजार सोळा ते चोवीसची यादी काढली तर दोनशे चार कोटीची कामं हे जयंतराव पाटील साहेबांनी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालेले आहेत. आम्ही सोळाच्या मागे जात नाही, पण सोळा ते चोवीस पंचवीसच्या आणि आम्ही पुस्तिका काढलेली आहे, त्यामध्ये आपण बघू शकता की आपण दोनशे चार कोटीची या ठिकाणी कामं केलेली आहेत. विरोधकांनी पुस्तक काढले, त्याच्यामध्ये पेपरची कात्रणा ठराव नाही, आमच्याकडे सर्व ठराव आहे. पंचावन्न कामं जयंत पाटील साहेबांनी नियोजन समितीतनं मंजूर केले आणि त्याचे नारळ त्यांनी फोडले. ते आता आमच्या जाहीरनामामध्ये आम्ही आम्ही जाहीर करणार आहे. मग नगरोत्थान योजना असेल, दलित वस्ती सुधारणा योजना असेल, दलितेतर योजना असतील, वैशिष्ट्यपूर्ण योजना असतील, चौदावा पंधरा वित्त आयोग असेल, हे पैसे शासनाकडे दर दरवर्षी हे नगरपालिकेला येतच असतात. त्यामध्ये विरोधकांचं काय फार मोठं श्रेय नाही. हे पैसे दरवर्षी येतातच आणि ते नगरपालिकेला खर्ची टाकावेच लागतात. हे जिल्हा नियोजन समितीच्या जी कमिटी आहे त्यात आमदार म्हणून जयंत पाटील साहेब आहेतच आणि त्या माध्यमातून आष्टा शहराकडे त्यांचं लक्ष आहे. आष्टा शहर विकास आघाडी शिंदे साहेबांनी शहाण्णवला स्थापन केली आणि त्यानंतर सातत्यानं नगरपालिकेची सत्ता या आष्टा शहर विकास आघाडीला मिळाली. मी सा आता सांगू इच्छितो की आपले पंचवीस नगराध्यक्ष पदाचा आणि पंचवीसच्या पंचवीस उमेदवार, चोवीसच्या चोवीस उमेदवार आणि नगराध्यक्ष हे सर्वच्या सर्व निवडून येतील, यात मला तीळ मात्र शंका नाही. आणि या मला उमेदवारी देण्यासाठी जयंतरावजी पाटील साहेब, वैभवदादा शिंदे, झुंजारराव शिंदे, झुंजारराव पाटील, दिलीपराव वगानी, बबनराव तोटे, रामचंद्र सिद्ध असतील, अमित ढोले असतील, सर्वच उमेदवार, प्रत्येक समाजाचे उमेदवार, चांदोलीतले सर्व लोक, मी त्या भागातून दहा वर्ष निवडणूक लढलेलो आहे, तिथली लोक पण या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांच्या पाठिंबानं मिसळवाडीत मी दहा वर्ष काम केलेलं आहे. या सर्व कामांचा विचार करता मला उमेदवारी दिलेली आहे आणि ती उमेदवारी सार्थ ठरवण्याचं काम आपण सर्वांनी करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. उमेदवार म्हणून माझी आता नाव घोषित झालेलं आहे. पुढील काळामध्ये माझी जबाबदारी आहे की सर्वांना बरोबर घेऊन आपण सा सातत्यानं या विकासाच्या मुद्द्यावर आपण शिं गेली विलासराव शिंदेसाहेब हे या ठिकाणी सातत्यानं विकासाचा दृष्टिकोन ठेवून काम करत होते. त्याच पद्धतीनं आज आम्ही जयंतरावजी पाटील साहेब, वैभवदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली भविष्यामध्ये चांगल्या नवीन योजना आणण्यासाठी, मग त्या वाढीव पाणी पुरवठा योजना असेल, क्रीडांगण असतील, हे करण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करणार आहे.
महत्वाचे शहरातील कुठले मुद्दे असे घेऊन तुम्ही मतदारांच्या समोर जाणार आहात सध्या?
शहरातील मुद्दे सांगायचे झाले तर आतापर्यंतच्या अगदी कॅनॉल टाईप गटरपासून हे सगळं जवळपास ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे. जे राहिलेलं आहे ते काम पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न चालूच आहे. त्यानंतर भुयारी गटारी गटारी करण्यासाठी जयंतरावजी पाटील साहेबांच्यावर आमची चर्चा झालेली आहे. एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडांगण करण्यासाठी आमची आणि ते जयंतरावजी पाटील साहेबांची चर्चा झालेली आहे. हे मुद्दे घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार आहोत.